आजची आपली रेसिपी आहे मिक्स डाळीचं फोडणीचं वरण. खूप सोपी आणि मस्त चविष्ट अशी ही रेसिपी आहे. नेहमी डाळ वगैरे खाऊन कंटाळा आला असेल तर हे वरण नक्की बनवून बघा. आणि मिक्स डाळीचं आहे त्यामुळे पौष्टिकही आहे. याबरोबर राईसबरोबर एकदम अप्रतिम लागतं. याबरोबर तुम्हाला भाजीचीही गरज नाही, एवढं असं तुम्ही दोन वेळा भात घेऊन खाल एवढं चविष्ट असं हे फोडणीचं वरण लागतं. बनवायलाही खूप सोपी पद्धत आहे. तर आधी आपण डाळ घेणार आहोत. तर इथे मी पाव कप घेतलेली आहे तुरीची डाळ. त्यानंतर सोबतच आपण पाव कप घेतलेली आहे मुगाची डाळ आणि पाव कप मी इथे मसूरची डाळ घेतलेली आहे. आता ह्या तीन डाळी घेतल्या आहेत, तुम्हाला दुसरी आवडत असेल डाळ तरीही घेऊ शकता. तर आता ह्या तिन्ही डाळी व्यवस्थित मिक्स करून घेऊन आपण स्वच्छ धुवून घ्यायचे दोन तीन वेळा. तर डाळ आपली धुवून झालेली आहे. तर आता याला आपण कुकरमध्ये घालणार आहोत. आपण याला शिजून घेणार आहोत. एकदम मऊसूद ही डाळ शिजली जाते. दोन तीन शिट्यामध्ये व्यवस्थित डाळ ही शिजली जाते. तर सर्व डाळ मी आता कुकरमध्ये घालून घेतलेली आहे. जर तुम्ही राईस आणि डाळ लावत असाल तर डब्यामध्येही लावली तरी चालेल, दोन डबे एकत्र. तर यामध्ये आता घालूया पाणी. तर दीड ग्लास मी पाणी घालते. डाळीच्या दुप्पट पाणी घालायचे आपल्याला. तर इथे बघा एक आणि अर्धा ग्लास मी पाणी घातलेलं आहे. पाऊण कप डाळ घातलेली आहे. त्यानंतर पाऊण दीड ग्लास पाणी घातले. चवीनुसार थोडं मीठ घातलेलं आहे आणि पाव चमचा अर्धा चमचा इथे छोटासा हळद घातली आहे आणि एक चमचा डाळ घातलेली आहे, तेल घातलेलं आहे डाळीमध्ये. तर डा तेल घातल्यामुळे काय होतं, डाळ जेव्हा कुकरची शिटी येते तेव्हा पाणी वरती येत नाही आणि कुकर खराब होत नाही. तर ते शिटी काढूनही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण याला तीन शिट्या करून घेणार आहोत. गॅसचा फ्लेम मीडियमवरती ठेवला आहे आणि तीन शिट्या करून घ्यायच्या आहेत. तर बघा शिटी आल्यानंतर बघा पाणी जसं वर येतं ना डाळीचं, नुसती डाळ लावल्यानंतर कुकरमध्ये तसं येत नाही आहे, फक्त जरासं आलेलं आहे. थोडं नॉर्मली येतंच, पण भरपूर पाणी येऊन पूर्ण कुकर गॅस वगैरे सगळं खराब होतं, तसं होणार नाही. त्यामुळे एक चमचा छोटासा तेल नक्की घाला आणि मीठ आणि हळद, त्यामुळे चवही खूप छान येते डाळीला. आता कुकरची थंड पूर्ण झालेला आहे, व्यवस्थित डाळ आपली शिजली गेलेली आहे. बघूनच तुम्हाला समजत असेल डाळ एकदम मस्त शिजली गेलेली आहे. एकदम मऊसूद तीन शिट्यांमध्ये डाळ शिजली गेलेली आहे. आता यामध्ये थोडंसं मी घालते पाणी आणि थोडी पातळ करून घेते. डाळ आपण व्यवस्थित फेटून घ्यायची आहे, म्हणजे एक सारखी एकजीव होते डाळ. व्यवस्थित फेटून घ्यायची डाळ, लक्षात ठेवा. आणि आता डाळ आपली फेटून झालेली बघा, मस्त असं एक बघूनच समजत असेल किती छान असं डाळीला कलरही खूप छान आलेला आहे. तर आता गॅस ठेव गॅसवरती मी कढई ठेवली आणि त्यामध्ये दोन चमचे तेल घेतलं आहे आणि पाच लसणाच्या पाकळ्या थोड्याशा क्रश करून घालायच्या आहेत, त्यामुळे छान टेस्ट येते वरणाला.
तर थोडंसं हलकंसं डा लसूण परतली गेली का यामध्ये आपण राई आणि जिरं घालणार आहोत. तर साधारण छोटा अर्धा अर्धा चमचा आपण राई आणि जिरं घालायचं आहे. राई तडकली का आपण आता यामध्ये जिरं घालूया आणि जिरंही थोडंसं परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर जिरंही थोडंसं हलकंसं परतलं गेलं आहे बघा, मस्त फ्लेवर येतो डाळीला यामुळे, आला परतून घेतल्यामुळे. थोडंसं दोन पिंच मी इथे हिंग घातलेला आहे, हिंगमुळे छान टेस्ट येते डा वरणाला. आणि दोन हिरव्या मिरच्या लांबट कापून घातलेल्या आहेत. आता तिखट तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार तुम्ही क मिरच्या घालू शकता. थोडंसं कढीपत्ता, कढीपत्ताही मस्त असं तेलावरती परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता कढीपत्ता मिरची व्यवस्थित परतली गेल्यानंतर यामध्ये आपण कुकरमध्ये शिजवून ठेवलेली डाळ घालून घ्यायची आहे. गॅसचा फ्लेम एकदम लोवरतीच ठेवायचा आहे आणि लो फ्लेमवरती आपण ही सर्व डाळ आपण मिक्स करायची आहे. आता या कुकरमध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला आणि थो ही डाळ आता तुम्हाला किती घट्ट हवं आहे, वरण साधारण थोडं घट्टच असतं त्यामुळे जास्त पाणी घालू नका. थोडंसं पाणी मी घालते आहे. वरण मस्त उकळी येत चाललेले आहे, थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता कुकरमध्ये घालून थोडंसं पाणी घातले, जास्त पाणी नाही घातले. मिक्स करून घेऊया. मस्त अशी घट्ट अशी हे वरण तयार झालेलं आहे. तर यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर मीठ चेक करून बघा. जर तुम्हाला कमी वाटत असेल तर थोडं मीठ घातलं तरी चालेल, कारण डाळ शिजवताना आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर डाळ बघा आपली मस्त आता क उकळी येत आहे त्याला. तर मध्ये मध्ये आपण डाळ थोडी मिक्स करत राहायची, कारण घट्ट डाळ आहे त्यामुळे खाली लागू शकते. आता डाळीला थोडं गरम चांगली होत आली, उकळी आली आहे, तोपर्यंत आपण यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घालून ही मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर मस्त असा डाळीचा कलर पण बघा किती छान आला आहे. त्यामुळे डाळ शिजवताना नक्की त्यामध्ये हळ हळद आणि मीठ घाला, त्यामुळे डाळीची टेस्टही खूप छान येते आणि डाळ वरतीही येत नाही कुकर जेव्हा शिट्या येतात तेव्हा. त्यामुळे या काही ज्या टिप्स आहेत त्या वापरून तुम्ही डाळ शिजवलात तर डाळ मस्त अशी ग एकदम मऊसूद शिजली जाते. तर आता आपण याला छान अशी उकळी काढून घेणार आहोत डाळीला. तर साधारण जास्त नाही, दोन मिनटं मस्त असं उकळून घ्यायची आहे. तर डाळही आपली मस्त उकळली गेली आहे. तर डाळ आपली मस्त phodnicha varan आपलं तयार झालेलं आहे. झटपट आणि चविष्ट असं हे phodnicha varan लागतं. याबरोबर तुम्हाला भाजीचीही गरज लागणार नाही, असंच खाल्लं तरी खूपच छान लागतं. गरम गरम वरण आणि राईस एकदम अप्रतिम असा हा बेत होतो.
तर नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईबही करायला विसरू नका. आणि रेसिपी आवडत असतील तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा, म्हणजे त्यांनाही या रेसिपीचा आनंद घेता येईल. मस्त असं phodnicha varan घट्ट असं, यापेक्षाही थोडं घट्ट आवडत असेल तुम्हाला तर तुम्ही ठेवू शकता. आता हे तुमच्या आवडीवरती आहे.